नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम कुरमुरे घेतले. आता काही जण बघा ह्याला मुरमुरेसुद्धा म्हणतात. आता चिवडा बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी 3 पळी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या ठेचून, त्या घालायच्या आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घालायच्या आहेत. 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता मध्यम आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची थोडी परतून झाली. आता इथे मी 50 ग्रॅम शेंगदाणे घेतले, ते ह्याच्यामध्ये घातले. आता मध्यम आचेवर शेंगदाणे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाले. आता इथे मी 50 ग्रॅम सोललेल्या चण्याची डाळ घेतली आहे, ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता ही डाळ भाजलेली असते म्हणून मी थोडी उशिरा घातली. आता हिला थोडी परतून घेऊया. डाळ परतून झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला धणेपूड घालायची आहे, पाव चमचा जिरेपूड घालायची आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मंद आचेवर आपल्याला 1 मिनिटभर हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कुरमुरे घालायचे आहेत. आता मंद आचेवरच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं. आता मंद आचेवरच एक 4 ते 5 मिनिट आपल्याला चिवडा सतत हलवत राहायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर बघा आपला इथे चिवडा तयार झालेला आहे आणि मस्त कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. हा कुरमुऱ्याचा चिवडा बघा बनवायला अगदी सोपा आहे आणि पटकनसुद्धा होतो. आता मुलांच्या शाळेला सुट्ट्यासुद्धा लागलेल्या आहेत, त्यांच्या मधल्या भुकेसाठी तुम्ही असा चिवडा त्यांना नक्की बनवून देऊ शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.